श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2026 या वर्षात ग्रहांच्या हालचालीत अनेक महत्त्वाचे बदल होतील. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे शनी आणि गुरु यांच्यातील विशेष महासंधी. 2026मध्ये गुरु सिंह राशीत संक्रमण करेल, तर शनी मीन राशीत राहील. सिंह राशीवर शनीचा धैर्य, सूर्यप्रेरित धैर्य प्रभाव असेल. म्हणूनच जेव्हा गुरु सिंह राशीत प्रवेश करेल तेव्हा शनी आणि गुरु यांच्यात एक खोल आणि शक्तिशाली संबंध निर्माण होईल. मीन राशीवर गुरुचे राज्य आहे, म्हणून येथे शनीची उपस्थिती ही युती आणखी खास बनवते. ही महासंधी काही राशींसाठी सुवर्णकाळ ठरू शकते, जी करिअर, उत्पन्न आणि सामाजिक स्थितीत लक्षणीय वाढ दर्शवते. ज्योतिषशास्त्रात शनी आणि गुरु हे सर्वात प्रभावशाली ग्रह मानले जातात. हे दोन्ही ग्रह व्यक्तीच्या जीवनात कर्म, भाग्य, शिस्त, ज्ञान आणि यशाची दिशा ठरवतात. एकत्रितपणे ते जीवनात संतुलन आणि स्थिरता प्रदान करतात. तीन राशीवाल्यांवर या योगाचा विशेष सकारात्मक प्रभाव जाणवू शकतो. गुरु शनीच्या महासंयोगानं या तीन राशी रातोरात होणार आहेत कोट्याधीश. पहिली रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी शनी गुरुची ही युती त्यांच्या जीवनात स्थिरता आणि शक्ती आणेल. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या प्रकल्पांना हळूहळू गती मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. आर्थिक कल्याण सुधारेल. कौटुंबिक जीवनातही संतुलन राहील आणि तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. नियोजनबद्ध पद्धतीने पुढे जाण्याचा हा काळ आहे. तुमचे भविष्य बळकट करेल. यानंतरची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी हे संक्रमण करिअरमधील बदल आणि विस्तार दर्शवते. शनीची शिस्तबद्ध ऊर्जा आणि गुरुची कृपा तुमच्या विचारसरणीत स्पष्टता आणेल. नोकरी बदलण्याची योजना आखणाऱ्यांना चांगल्या संधी मिळू शकतात. व्यावसायिकांना नफा आणि नवीन संपर्क येतील. उत्पन्न वाढण्याची अपेक्षा आहे आणि गुंतवणुकीतून नफा देखील मिळू शकतो. हा काळ तुमच्या कठोर परिश्रमाचे पूर्ण फळ देईल. यानंतरची तिसरी रास आहे कुंभ.
कुंभ राशीच्या लोकांसाठी शनी आणि गुरुची ही महान युती जीवन बदलणारी ठरू शकते. शनी तुमच्या राशीचा स्वामी आहे, म्हणून त्याचा प्रभाव तुमच्यासाठी विशेषतः महत्त्वपूर्ण असेल. गुरुच्या प्रभावामुळे नशीब येईल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुमच्या नोकरीत स्थिरता, आदर आणि वाढलेले उत्पन्न दिसून येते. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या निर्णयांचे कौतुक केले जाईल. आत्मविश्वासाने मोठे निर्णय घेण्याची ही वेळ आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्याची चिन्हे आहेत. तुमच्या कारकिर्दीत स्थिरता येईल. या काळात आदर आणि सन्मान वाढेल, संपत्ती वाढेल, मानसिक शांती मिळेल आणि आध्यात्मिक प्रवृत्ती वाढतील. समाजात आदर वाढेल. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तुमची खर्च करण्याची क्षमता देखील वाढेल. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.